Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील कोहळा या गावात सुधारित कापूस आदर्श पद्धत प्रकल्प अंतर्गत ॲफ्रो आणि एलडीसी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने गुलाबी बोंडअळी नियंत्रण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. दिनांक 18/8/2025 कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळीचे एकात्मिक नियंत्रण तसेच कापूस उत्पादकता वाढ संदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून एलडीसी कंपनीचे तुकाराम बदाडे, ॲफ्रो संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक सचिन मताडे, सरपंच उमेश चव्हाण, निखिल केरवतकर, ॲफ्रो पीयू व्यवस्थापक दारव्हा नेर तालुका आणि गावातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली. एलडीसी कंपनीतर्फे कपाशीवरील गुलाबी बोंडअळी व्यवस्थापनासंदर्भात शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या जागृती प्रकल्पाबाबत एलडीसी कंपनीचे कृषी विश्लेषक श्री तुकाराम बदाडे यांनी शेतकऱ्यांना संबोधित केले. तसेच संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक श्री सचिन मताडे यांनी शेतकऱ्यांना कापूस पिकाच्या नियोजनाबाबत तसेच आधुनिकतेसोबतच पारंपरिक शेती करून कशा प्रकारे सर्वांगीण विकास साधता येऊ शकतो याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आणि शेतकऱ्यांना गुलाबी बोंडअळी तसेच कामगंध सापळ्यांचा वापर तसेच इतर कृषी निविष्ठांच्या योग्य वापरासंदर्भात आणि शेतीमध्ये होत असलेल्या आधुनिक बदलांबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. फवारणी करताना घ्यावयाची काळजी आणि संरक्षण साधनाचा वापर, पीपीई किट. सदर कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना एलडीसी कंपनीमार्फत गुलाबी बोंडअळी तसेच कपाशीवरील इतर रोगांचे एकात्मिक व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने प्रत्येकी 8 कामगंध सापळ्याचे मोफत वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी प्रिया दुधे तसेच प्रस्तावना श्री निखिल केरवतकर, पीयू व्यवस्थापक यांनी केले. तसेच कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी ॲफ्रो संस्थेचे टीमने मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी परिसरातील 200हून अधिक शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.